नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊज कटिंग बघणार आहोत। तर मी दरवेळेस ब्लाऊजचे माप काढते का नाही ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे। तर दरवेळेस मी सारखे सारखे ब्लाऊजचे माप वगैरे काढत बसत नाही, पण दाखवते कशी ब्लाऊज कटिंग करते। इथे बघा अस्तर आहेत आपले, हे ब्लाऊज पीस आहे, इथे डबल फोल्ड घेतले आहे। आता ब्लाऊजची जी उंची आहे ती आपली आहे तयार 12 इंच आहे, 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, इथं पण दाखवते। आता या ठिकाणी आपण बघा 2चा गळा घ्यायचा आहे, 28 साईजचं हे ब्लाऊज आहे। इथं 3चं शोल्डर घेणार आहेत आपण। आता इथं बघा 5 वरती आपण मुंड्याचा माप टाकून घेतला आहे। इथं 7 इंच म्हणजे चौथा भाग 28चा 7 इंच, इथं 1.5 ते 2 इंच तुम्ही शिलाई मार्जिन घेऊ शकता। आणि कमरेकडे आहे तसे सरळ रेष। आता इथं बघा इथं 1.25 इंचावरती आपण मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे बघा असं या पद्धतीने, या पद्धतीने असं मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा। अशा पद्धतीने आपला पाठीमागचा भाग बघा आखून झालेला आहे। आता ही एक पट्टी आहे, इथं बघा साईड पट्टी आहे ती, ही कटोरी आहेत आपली आणि बाई आहेत। आता इथं बघा आपली 30-32 साठी एकच असं ठेवली मी, कमी करून घ्यायचं आपल्याला। बघा या साईडने कमी करायचं, मोठ्या मापावरून सुद्धा आपण हे करू शकतो। आता हे बघा ही कटोरी आहेत ना 26 ते 30 मापापर्यंत चालते। तुम्हाला मी पेपर पॅटर्न कसे काढायचे त्याचा पण व्हिडिओ देते बघा खाली, तुम्ही एंड स्क्रीनला किंवा आय बटनमध्ये बघू शकता कसे पॅटर्न वगैरे काढायचे ते। 32-34चे माप दाखवले आहेत। अशा पद्धतीने बघा आता बाई आपली एकदम छोटीच आहे, फक्त आपल्याला 2.5 इंचाचीच बाई आहे आपली। आपण इथं फक्त 3.5 वरती बघा असं खून करून घ्यायचं आहे। ही आपली मोठी बाई आहेत ना बघा अशी ठेवायची हे अशा पद्धतीने आपण हे करून घ्यायचं आहे। नंतर आपण कट करून घेतो अस्तर जोडल्यानंतर, म्हणजे मेन ब्लाऊजचं कापड आहेत ना ते जोडल्यानंतर। छोटं माप असल्यामुळे अस्तर पण खूप सारं उरतं। अस्तरचा ब्लाऊज असल्यामुळे इथे एकच योगपट्टी आपल्याला लागते।
आता मागच्या तुम्हाला दाखवते मी, हे शिफॉनचं ब्लाऊज पीस आहे। एका ताईची कमेंट आली म्हणजे मी अस्तर आणि जे आपलं हे मेन कापड असतं ना हे एकदम तंतोतंत कट करते, त्याच्यामुळं अस्तर वाचतं। बघा अस्तर वाचून आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं अस्तर वाचणार त्याचा काय उपयोग आहे। चला बुवा आपल्याला डिझाईनचे गळे वगैरे जर करायचे असते त्यासाठी आपण अस्तर वापरतो, पण आता सध्या साड्यांमधलेच कापड वापरून डिझाईनचे पण गळे बनवतात। या ठिकाणी बघा आपल्याला 28चं माप म्हणलं एकदम छोटंसं माप असतं ते सर्व साईजमध्ये। बघा अशा पद्धतीने आपण बाई पण कटिंग करून घेतले आहे। आता हे आपला ब्लाऊज पीस आहे साडीतला, व्यवस्थित आथरून घ्यायचं आहे बघा असं या पद्धतीने। आता याच्या दोन्ही पण साईडच्या बॉर्डर आहेत ना ते आपल्या सेम आहेत। इथं बघा आपण मी प्रत्येक वेळेस काय करत असते, थोडंसं आपण बघितलं अर्धा अर्धा एक इंच अंतर एक्स्ट्रा सोडत असते, कारण हे शिफॉनचं ब्लाऊज पीस आहे तर आपण शिवताना बघा ते असं इकडं तिकडं झालं ना कधी कमी जास्त होतं ना, त्याच्यामुळे थोडंसं मी एक्स्ट्रानेच कट करत असते। बघा असं ठेवायचं। अशा पद्धतीने मी कटिंग करत असते।
आता इथे या साईडनं बघा आपले काठ आहेत ना, इथं आपण बाई घेणार आहोत बघा इथं। तर मी एका हे थोडंसं जास्त ब्रॉड आहेत ना, त्याच्यामुळे बघ थोडंसं असं इथून घेते, म्हणजे अर्धा हिस्सा याचा येईल आणि याचा येईल अर्धा भाग आपल्याकडं। नंतर आपण इथं बघा असा कट मारून घेणार आहोत। इथून आपण नंतर अर्धा कट मारून घेणार आहोत बघा, असं कमी करून घेणार आहोत। बघा इतका सारा कपडा आपला उरलेला आहे, आपण त्यात पायपिंग बी करू शकतो आणि आपल्याला पाठीमागच्या दोऱ्या वगैरे सुद्धा कापडाचं जर बनवायचे असेल तर बनवू शकतो। तुम्हाला स्टिचिंग बघायची असेल तर नक्की सांगा। मग आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की सांगा। व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा। एकदम सोप्या पद्धतीने आपण एकदम असे पॅटर्न जर करून ठेवले ना, अगदी 5 मिनटं पण लागत नाही, किती पण आपण ब्लाऊज एकदाचा कट करू शकतो। धन्यवाद।